माझे सहकारी बंधू भगिनी आणि इथे उपस्थित असलेले सर्व प्रशिक्षक आणि निरीक्षक, पर्यवेक्षक, वेगवेगळी नावं न घेता मी सर्वांनाच माझे कृतज्ञतापूर्वक नमस्कार असा आपल्याला सगळ्यांना मी करते. आपण तो स्वीकार करावा अशी मी आपल्याला विनंती करते. हा सन्मान घेताना माझं मन भरून आलेलं आहे. माहेरचा सन्मान आहे. मला जे संस्कार माझ्या घरातून मिळाले, आता बाबा ओक यांचं नाव सरांनी घेतलंच, त्याचप्रमाणे मी ज्यांना आदर्श मानते असे माझे काका ॲडव्होकेट आबासाहेब ओक, त्यांना मी नेहमीच माझा आदर्श मानत आलेली आहे, आजही मानते. त्यांच्याच सारखं आपण व्हावं असं मला नेहमी वाटत असे. त्यांचाही इथे मी खास उल्लेख करते. आणि माझी आई.